हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. ही बघा, मी करते आज हरभऱ्याची भाजी. वाळलेली हरभऱ्याची भाजी घेतली, शेंगदाण्याचा कूट, मीठ, जिरं, मिरची, लसूण आणि थोडं बाजरीचं पीठ घेतलं आहे. आम्ही गावाला गावाला म्हणजे भाजी करताना आम्ही बाजरीचं पीठ टाकतोच थोडंसं. आता मिरची आणि लसूण मी वाटून घेते आणि हे मी ठेचा करायचं आहे म्हणून घेतलं आहे ते. <laughs> मिक्सरमध्ये थोडं कुठं वाटायचं म्हणून मी ते ग्लास घेतला आहे आणि ग्लासमध्ये आता वाटून घेते मिरच्या आणि लसूण बेलण्याने. हे बघा, आता मिरची वाटून झालेली आहे. कढई बी तापत ठेवली इकडं, त्यात तेल ओतलं आहे. तर मी त्यात तापले का बघते, तापले तेल. तर त्यात चला जिरं टाकते. जिरं चांगलं फुल फुललं की त्याच्यात मी मिरचीचं पेस्ट टाकून घेते आणि परत ते चांगलं मिरची आणि लसूण त्याचा कच्चापणा निघून जास्तोपर्यंत परतायचं. त्यात थोडीशी हळद टाकली मी, परतून घेतलं चांगलं. परत त्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि मीठ बी टाकायचं थोडंसं आणि थोडंसं ताटातच कूट टाकून घ्यायचा, मीठ टाकायचं आणि परतायचं चांगलं आणि त्यात पाणी ओतून घ्यायचं. आम्ही गावाकडं असेच करतो, गावाकडची पद्धत सेम आपण इथंच करतो, कारण गावाकडची पद्धत आपली साधी सोपी आणि सिंपल असती आणि करायला पण आपली सोपी जाते. हे बघा, पाणी ओतून घेतलं त्यात मी आता. तर भाजी, शेंगदाण्याचं कूट, थोडं मीठ आणि म्हणजे आपलं बाजरीचं पीठ घेतलं आहे ती सगळं मिक्स करून घेते. तोपर्यंत भाजीला बघा इकडं उकळी आली म्हणजे पाण्याला, त्यात भाजी टाकून घ्यायची मस्त अशी. भाजी टाकल्यानंतर ते चांगले मिक्स करायची. मिक्स करून घ्यायची आणि मी हां सॉरी मी डाळ टाकायची विसरले, त्यात डाळ टाकायची थोडीशी ह्याची मुगाची डाळ टाकून घेते मुगाची. आपल्या आपल्या मनाने काय कोणची पण डाळ टाकली चालते, पण मी माझ्याकडे मुगाची होती म्हणून मी मुगाचीच टाकली. मटकीची पण चालते, पण मटकीची माझ्याकडे नव्हती. आता ठेवायची शिजायला भाजी मस्त अशी पाच पाच ते सात मिनटं अशी चांगली बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची भाजी.
झाकण ठेवून शिजवून घेते मी. आणि इकडं आता भाकरी करायच्या तर भाकरीला बी तवा गरम करत ठेवला होता आणि एक भाकरी तापून घेतली. आता आपली भाजी शिजत आलेली आहे, एकदा हलवून बघते मी. मस्त अशी भाजी झाली, लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही, इतकी मस्त झाली गरगटी भाजी. भाकरी पण तयार आहे आपली. आणि हे बघा रात्रीच्या आळूच्या वड्या होत्या, तर त्या परतून घ्यायच्या. आम्ही गावाकडच्या पद्धतीनं म्हणजे असं काय काय जण हे करतात, तळून घेतात. आम्ही बी तळतो की, पण कधी कधी तळायच्या, आमच्या त्यांना तळलेले आवडत नाहीत. मग काय करायचं, कांदा थोडा कांदा चिरून घ्यायचा एक, अका तवा गरम केला तर तेल बी टाकले मी आणि कांदा परतून घेते मी. आमच्यात कांदा टाकलेलाच आवडतं त्यांना. बाकीच्या सेलो फ्राय केल्या आणि थोड्या ठेवल्या शिल्लक ती कांदा परतून घेते आणि त्यात कांद्यात त्यांना परतून ठेवते, त्यांना आवडतात परतलेल्या. कांदा टाकून परतायच्या, कांदा चांगला असा लाल भाजून घ्यायचा. आणि त्यात कसं आहे गावाकडे माहिती आहे का, आम्ही असंच करतो. ही तर काहीच नाही, लय मोठ्या मोठ्या वड्या करतात गावाला, असं म्हणजे जास्त पीठ लावतात. मला जास्त पीठ लावलेलं आवडत नाहीत, पातळ पातळ चांगल्या वाटतात त्या आणि कुरकुरीत मस्त लागते त्या. हे बघा सगळं असं मी नीटनेटकं असं शॅलो फ्राय करायसाठी असं नीट पसरून ठेवलं ते मस्त अशा. आता ह्याच्यावरनं एकदा परतून घ्यायच्या आणि ह्याच्यावरनं मसाले टाकून घ्यायचे छानपैकी असे. ह्याचे चांगलं भाजून घ्यायचे थोडंसं, चांगले असे खरपूस होस्तोपर्यंत भाजायच्या, मस्त लागतात आळूच्या वड्या. असे पण एकदा तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा, मस्त लागतात. मी यात काय काय टाकलं पिठामध्ये, मिरची, लसूण, आलं आणि जिरी, ओवा टाकला थोडासा, बेसन पीठ घेतलं आणि मग ते उकडून उकडून घेतल्या वड्या. आणि हे बघा आता मी वरनं थोडंसं मीठ आणि मसाला थोडा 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 टाकला आणि थोडा मिरची पावडर पण टाकली थोडी कलर यायसाठी. आता कांदा मिक्स करून घ्यायची त्यात सगळं. तर कशी वाटते आमची गावाकडची साधी सोपी रेसिपी? आमच्या रेसिपी गावाकडच्या साध्या सोप्याच असते त्या. काय काहींना लय असं जास्त मसाला टाकलेले किंवा जास्त पदार्थ टाकलेले आवडतात. आपलं जेवण आपलं खायचं. आमच्या टोमॅटो पण जास्त आवडत नाही कोणाला, त्यामुळे टोमॅटो नाही मी टाकत शक्यतो जास्त भाजीमध्ये. तर चला, कशी वाटली आपली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा.
ही बघा श्रीषा, श्रीषा आपल्या आज सात महिन्याची झालेली आहे, है ना बाळा? आज तिचं फोटोशूट करणार आहे, पण त्याचा व्हिडिओ उद्याच्याला येईल, आता आज नाही येणार व्हिडिओचं. समृद्धी समृद्धी हाताला भाजले इथं.
बाळू हो का, कमेंट करून सांगा आमची श्रीषा कशी दिसते आज. तरी फोटो काढायच्यात संध्याकाळी, मग काहीतरी डेकोरेशन करून फोटो काढायच्यात, मग त्यावेळेस पण दाखवीन कसा वाटतो व्हिडिओ, म्हणजे कसे वाटतात फोटो ते सांगा. मग उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल ते फोटोशूटचं. कशी बाहेर बघत बसली बघा की श्रीषा. आताच काम आवरलं सगळं घरातलं. तिला आंघोळी काढून म्हणजे आंघोळी काढून झोप घालून झोपवली होती. आणि समृद्धी अभ्यास करत बसलेली, पण मशीनची चार्जिंग उतरली तिच्या आणि लाईट पण नाही आहे. मग मशीन चार्जिंग काढून ठेवली, लावली नाही चार्जिंग, काढून ठेवली. नंतर म्हणलं लावता येईल चार्जिंगला लाईट आल्यानंतर. ती चालले बाय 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 बाय. Shrisha कसे वाटतात व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करत जावा आणि आपल्या चॅनलला सगळे सबस्क्राईब करत जावा. बाळू आज नाही विशेष काय, डेकोरेशन करणार आहे संध्याकाळी, म्हणजे हिच्या फोटोशूटचं, तर तो व्हिडिओ उद्याच्याला टाकील. पण काय डेकोरेशन करून अजून आयडिया नाही आली, काहीतरी करील आयडिया, विचार करून काहीतरी मस्त असं डेकोरेशन बनवेल काहीतरी छानपैकी. तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ काढावा. आता पण तिची अजून खराबच आहे, सर्दी आहे तिला अजून, का बरी झाली नाही अजून एवढी. बाळू औषध वगैरे दिलं तर तिला, त्याच्या असं काही एवढं हे नाही. गावाला गेल्यापासून जरा गेंग घातली, म्हणजे अशी ही झाली आहे गावाला आल्यापासून. तिला सोसलंच नाही गावाकडचं. गावाकडं जास्त थंडी वाजत होती ना, हे तेवढी थंडी नाही आहे, गावाकडले थंडी वाजत होती जाम. लई सकाळची पहाटेच उठून बसायची. दीदीकडे दीदी बसली पलीकडे तिकडे समोर, तर दीदीकडे बघत बसली बा कशी आहे का. तर चला सांगा कसे वाटतात व्हिडिओ आणि आपली रेसिपी कशी वाटली गरगटी भाजीची, ती पण नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या श्रीषा आज कशी दिसती ती पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. समृद्धी बाय करते.